वर्धेहून एक मोठी बातमी समोर आली आहे. वर्धेत एक भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नागपूर मुंबई महामार्गावर अज्ञात ट्रक रिक्षाला धडक दिल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. यामध्ये दोघे जण जागीच ठार झाले आहे, तर दोघा जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे व तीन जण गंभीर जखमी झाले आहे. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे व पोलीस त्याचा शोध घेत आहे. माहितीनुसार नागपूर मुंबई महामार्गावरून ऑटो ही पुलाकडे जात होती. त्यामध्ये आठवडी बाजाराला जाण्यासाठी सात जण प्रवास करीत होते, तर धडक दिलेला ट्रक विरुद्ध दिशेने येत होता. यावेळी केळापूर शिवारातील भरधावपणे रिक्षाला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की रिक्षा अक्षरशः चेंदा झाला आहे. यामध्ये दुर्गाबाई मसराम व सतीश नेहार या दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. माहिती मिळताच केळापूर येथील पोलीस पाटील रोशन भोगटे व नागरिक घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. ऑटो चालक सागर मराठी, सुमित्रा कोरते, भीमराव पाटील यांच्यासह आणखी दोन जण यामध्ये जखमी झाले आहे. यापैकी भीमराव पाटील व सुनीता कोरती यांचा उपचार मर सुरू असताना मृत्यू झाला. आता उपचार सुरू असलेल्या तिघ जखमींची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान या घटनेनंतर ट्रक चालक पसार झाला असून पुलगाव पोलीस अधिक तपास करीत आहेत. ही दुर्दैवी घटनेमुळे केळापूर गावात शोकांतिका मावळली आहे. MAHA NEWS seven साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.